राम राम मंडळी, मी कोण? हनुमंत खेड्याना पोलीस पाटील. मना लहान भाऊ बाड्या अठरा धान्य कमाई सन्मान ताबामध्येच. मी गावाना पोलीस पाटील. मनाकडे काम फक्त एकच, मुंबईले मिटिंगले किंवा बॉम्बेले मिटिंगले जावं लागस मला. वावरनं काम फक्त त्याकडे लायचे, मनाकडे फक्त आई बाहेरनं काम शे. मी एकला बडबड कर राहू. मनी बायको तिले बोलायलेस. अहो बायको, ओ बायको,
तू धरती तुझे तेरी धड़कन से पहचान लूंगा.
काय नाचायला लागली तू? लवकर घरमा जाय. मनी बॅग भर, मला मीटिंगले जाण्याचे.
कडे मीटिंगला जाणार तुम्ही?
पुण्याले जाईना मी.
पुण्याले रोज उठणार सुटणार का मीटिंग, उठणार सुटणार का मीटिंग, घरची मीटिंग कोण काय?
मग म्हणजे घरमा काय कमी पडी गे तुले?
काय कमी पडणार?
मन मन दिवाळी ना किराणा भर देशील, काय कमी पडी गे तुले?
काम गरमा कोणी करत नाही काम.
अरे ती सुनबाई आहे ना.
ती लंबी टोकोरानी ती काम करत का ती गरमा?
मग
नुसतं खावानं झोपानं काम कर राहिली ती, आळसपणा काढत ती नुसती.
अरे पोरणी जाते फेकी जात होई एवढं तेवढं तू हात लाईलेच आहे ना मग.
मी तर गणच काम करत हो.
अरे मग तो आपला बाड्या आहे, त्याला सांगत जाय.
तो तुमना भाऊ तो बाड्या, त्याला मी सांगा बाड्या वावर माझा आहे, तो काय म्हणे, हा मी नाही जावं म्हणे.
मग हा म्हणजे तो सुद्धा काम ऐकिला नाही असं.
काहीच नाही, सकाळी मटननी भाजी बनाडी, मी खावा न झोपानं काम करत.
दोन्ही दोन्हीच मजबूत जेवण करली तर आणि कामधंदा करणार नाही.
डोर गोठा माझा झोप त्या
दोन्ही दोन्ही
मी देखो म्हणा डोळ्यावरी.
माले देखार तू आते डोर गोठा मग झोपेलेत ना त्या त्या दोन्हीचा चांगल्याच तोडस मी त्या बाड्याने.
हा चला.
चाल.
दादा चलते तो मास, दादा हिलते तो मास, दादा देखे तो मास, मास. फिर से बोलो.
इसकी पैंट भी है मांस, इसकी शर्ट भी है मांस, इसके मसल में मांस।
बंद करे, बंद करे, बंद करणार आहे. ए ना नुसतं कातरण लटकेल अंगावर तरी बी मास. राम राम मंडळी. आता तुम्हाला असं वाटलं बा मुख्यमंत्री इकडे कसं काय होणार नाही, मन नाव बारे आहे. आमना भाऊ गावना पोलीस पाटील आहे, नानमाय ग्रामपंचायतनी मेंबरीने. भाऊ उठला सुटला का मुंबई पुणे, भाऊ उठला सुटला का मुंबई पुणे. आमने नानमाय ड्राय ग्रामपंचायतच दे घर घरमा दोन्ही आमने नवरा बायकोले काम करणं पडत. पण दोन दिन होई गयात मन बायकोने नानमाईने उपट उपटी होई जायले. मन बायकोला बोलावस आणि तिला विचारच भानगड कसाबद्दल होईल बा. व रंगी, ओ रंगी, हाय वा हाय वा हाय वा हाय.
काय होय ना हो तुमले का बर बोलव माले?
काय काय कुदी राहिली तू एवढी?
मी नाही, तुम्ही कुदी राहणार.
नाही मी काय म्हणणार, नान मायने तुम्ही भानगड का बरं होईल
हो. ओय नान नाव नका काढा तुम्ही.
का बरं?
अरे उठणे सुटणे का ती गरम पंचायत न पै असती ना, ती काय काय जाडी राहिली गरमाती.
अरे मग ती ग्रामपंचायतनी मेंढरी नाही, ती ग्रामपंचायत मा जाईल ना.
थोडासा घरमा पण देखो ना तिने इकडे तिकडे सुनबाई आहे, थोडं काम करू लाव.
अरे मग आपले आपण कसं करताय, नानभाऊ उठला सुटला का मुंबई पुणे आठ धान्य बिघडो नानभूत ताबामध्ये हो तरी नानमाई चांगली देखत नाही.
हा. हाव. नाही.
तुला म्हणणं काय?
वाला निघ नाही.
ओ बापरे, हा अरे तो नानभाऊ मारता की मला.
वाला निघ नाही. मी काय करू मग?
हा या मी काय करू?
तुम्ही वाला नाही निघणार तर मग माय बाप ना घर चालली जासं मग मी.
आणि मी कुठे साबर काढला जांभळत फिरसू मग?
देखा.
तुला म्हणणं काय?
वाला निघणे झगडा पण करणार.
झगडा करणे?
आओ.
अरे येडी मग झगडा करा सारखा आहे का मी? देख बरं, पहिलेच माझ्या अडकलत केली तो नानभू कसा टर्रा पंपा मी एक बुक्का मा तीन एक किलो आगार देतो माले.
आओ तुम्हाला माहिती
तुला म्हणणं
झगडा करणार वाला निघणे वाल.
वाला नाही नाही आपण एक काम करू, डोरकोटा माझ्या सध्या फिरवू.
आओ. चालेल. चालेल.
नानमाई होनी नानमाईने तुला उठाड डायरेक्ट नानमाईले तंगड्या तरी उपटी मारानं मी नानबुल देखले सोबत. हो चालेल ना मग?
अहो तुम्ही नाही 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 एक ठिकाणी नाही, तुम्ही तिकडे झोपा, मी इकडे झोपल.
चालेल एका हो आज नको करू.
अहो अहो तिकडे झोपा ना हो तुम्ही.
ना दोन तीन दिन पासून असं चुनचुन टुनटुन होईल राहिला बाई मला. मला कसं कोथमीर कोथमीर ताप राहिना झाला
तापी राहणार की कुत्रा चाल लखवा मार ना तुमले.
काही नाही लपा होईल काय मला. नाही मी काय म्हणत एक एका ठिकाण जपत आपण
हो? नाही नाही तुम्ही तिकडे झोपा, मी इकडे झोपल.
नको आज नको करू.
अहो जावा ना हो, तिकडे झोपा ना हो, जा ना हो, जा ना हो.
ना असंच असंच होय ना श्रावण महिना मारी
अहो श्रावण महिना मना उपास होता.
आणि तो उपासना पाहिजे पुरा महिना दुवाड चालला गे माले. पाहू दे एका ठिकाण जपतो आपण.
नाही ना हो, नाही ना हो, जातच का नाही तुम्ही झोपाले तिकडे, मी तुमले काळी उपटी मारू.
काय करू रे?
नाही, एका ठिकाण झोपत नाही.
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 ऐकत नाही मग.
नाही ऐकत नाही, अलग अलग झोपानं.
जाय मग, मुक्का जीवनात आहे त्या भरोशी तुम्हाला काय करणं आहे. मुक्का जीवनात आहे त्या आणि माणूस नाही. आलो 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 काय लावता चालू द्या मग चार्जिंग मशीन जपली का?
जाओ झोपणी हो.
येऊ का मग?
जाओ तिकडे झोपा हो, एवढा पोट
जाय जाय मग, डबल जीवनात आहे त्या या भरोशी तुम्हाला काय करणं. मग मला आता मुरली मारी पड असली.
का हो? बरोबर सांगितलं तू.
कसा झोपणार त्या?
या दोन्ही दोन्ही खायली र मस्त झोपेले.
कसा झोपी
ओ बापरे, ओ भाड्या, अरे नेमका झोपणार रे?
अरे
मग थाई राय ना तर नानबू.
नेमका झोप, नेमका झोप.
नेमका झोप रे भाड्या, नेमका झोपणार रे.
विकी, नेमका झोप,
नेमका झोपणार रे. देखा का
नेमका झोप रे भाड्या.
कसा झोपतो देखा.
बेस दे बेस. एक काम करस, तू त्या बाड्याला उतर उठाडी दे आणि मी त्या सुनबाईला उठाडी देस.
काय? मी नाही उठाडाव त्याले.
त्याले काबर नाही उठावणार तू?
तो मला गाया दे.
गाया देस त्यांना तंगड्या तोडता सुनी मी शेणा दे वय लवकर.
मग ऐक नाही का तुमले?